आता आम्ही काल भैरव या मंदिरामध्ये आलेलो आहोत की ज्यांना काशीचे कोतवाल म्हणून ओळखले जातात.
मुगल काल के शासन में औरंगजेब ने जब हमारे मंदिर को तोड़ा तो 1736 में अहिल्याबाई होलकर ने यह काशी विश्वनाथ का स्थापना किया है।
अच्छा,
जो शिवलिंग का आप दर्शन किए यह काशी विश्वनाथ जी हैं और जो उनके सामने है वो आदि विश्वेश्वर महादेव हैं। अब बाबा का कृपा होने वाला है, जल्द ही आप लोग को आदि विश्वेश्वर महादेव का दर्शन होगा। बोलिए हर हर महादेव।
हर हर महादेव. धन्यवाद.
आणि हा इथे पाहू शकता काशी विश्वनाथ मंदिराचा कॉरिडॉर इथे आहे. तर चला आता आत जाऊया आणि पाहूया आतमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, हे बघू शकता श्री काल भैरवचं प्रवेशद्वार आहे इथे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, वाराणसीमधला आमचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही इकडे फिरणार आहोत. वाराणसीमधले जेवढे मंदिर आहेत ते दर्शन करणार आहोत मंदिरांचं. आत्ता आम्ही आलो काल भैरव इथे, त्या गेटमधून आतमध्ये आलेलो आहोत. तर इथून पुढे मंदिर आहे, प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. इथे दोन्ही साईडला आपण स्टॉल्स बघू शकता. हे बघा, हे बघा, हां हां, रुद्राक्षाच्या माळा आहे तिथे.
माला फूल लेना हो तो ले लीजिए, सामने मंदिर है.
हां हां, आणि समोरच मंदिर आहे, बघू शकता श्री कालभैरवचं. कसं आहे?
100 का सेट है.
हां, 100 का सेट.
आता आम्ही काल भैरव या मंदिरामध्ये आलेलो आहोत की ज्यांना काशीचे कोतवाल म्हणून ओळखले जातात आणि ह्यांचं दर्शन घेतल्याशिवाय ही काशी यात्रा पूर्ण होत नाही आणि ह्यांच्या आज्ञेशिवाय इथून कोणी बाहेर पडू शकत नाही आणि ह्यांचं दर्शन घेतल्यानंतरच काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही कालभैरवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
तर कालभैरवचं दर्शन घेऊन आत्ताच बाहेर आलो. इथे आपण शॉप स्टॉल्स बघू शकतो. कालभैरवसाठी आपण इथं काय काय घेऊ शकतो. पूजेचं सगळं साहित्य आहे तिथे, पूजेच्या साहित्यांचे ते आपण स्टॉल्स पाहू शकता. तर फायनली दर्शन घेऊन बाहेर आलो. गळ्यात बघू शकता काय आहे, आम्हाला पण माहीत नाही.
ते तेल दिलं आणि ते डोक्यावरून फिरवतात ना.
हा, तेल आणि धागे आहेत काळे जे आपण
हां, ते पुजारी आपल्या डोक्यावरून फिरवतात आणि तिकडे अर्पण करतात कालभैरव देवाला.
ते व्हायला जातं आणि धागे आहेत काळे, काळेवाले धागे आहेत की जे आपण आपल्या हातामध्ये बांधण्यासाठी आपण वापरतो.
हां. मित्रांनो, कालभैरवचं दर्शन झालंय. आता जातो काशी विश्वेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. त्या रिक्षामध्ये आहोत. मित्रांनो, आता आपण काशी विश्वेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. इथं बघू शकता वाराणसीच्या गल्ल्यांमधून आपल्याला इथं पुढे जावं लागतं. मोठ्या मोठ्या गल्ल्या आहेत तिथे. ह्या गल्लीतून येताना ना आपल्याला दोन्ही साईडने मंत्रोच्चाराचे आवाज ऐकण्यात येतील. आणि पुढे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. इथून सगळं आम्ही पूजेचं साहित्य घेतलं आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आत्ताच जस्ट बाहेर आलो. आतमध्ये शूटिंगचे अलाउड नाही आहे. बिझी है क्या?
क्या हुआ?
थोड़ा आके क्या बता सकते हैं? काशी विश्वेश्वर के बारे में बता सकते हैं थोड़ा सा?
ये काशी विश्वनाथ मंदिर हमारे अहिल्याबाई होलकर के द्वारा स्थापित किया गया है। पहले हमारा बाबा विश्वनाथ का मंदिर उनके सामने जो है, उनके ठीक सामने जो है आदि विश्वेश्वर के नाम से पहचाने जाते थे। मुगल काल के शासन में औरंगजेब ने जब हमारे मंदिर को तोड़ा तो 1736 में अहिल्याबाई होलकर ने यह काशी विश्वनाथ का स्थापना किया है।
अच्छा,
जो शिवलिंग का आप दर्शन किए यह काशी विश्वनाथ जी हैं और जो उनके सामने है वो आदि विश्वेश्वर महादेव है। अब बाबा का कृपा होने वाला है, जल्द ही आप लोग को आदि विश्वेश्वर महादेव का दर्शन होगा। बोलिए हर हर महादेव।
हर हर महादेव. धन्यवाद. काशीच्या मंदिराची प्रतिकृती अशी आहे बघा. अशा प्रकारचं काशीचं मंदिर होतं. त्याचं सगळं पिंड आहे. 450 बनारसी आहे क्या?
बनारस कहाँ है भाई?
450. 450 बनारसी साड्या. इथे आपल्याला टी शर्ट मिळतील ज्याच्यावर महाकाल लिहिलेला आहे.
काशीच्या गल्लोगल्ली आपल्याला मंत्र आणि आरत्यांचेच आवाज येतील, ऐकायला येतील. चला आता बाहेर आलो आम्ही रोडवर, फायनली दर्शन घेऊन काशी विश्वेश्वराचं. नंदी उभारलेला आहे इथे, इथे बोर्ड आहे विश्वनाथ मंदिर.
मित्रांनो, आता आम्ही दशाश्वमेध घाटावरची गंगा आरती पाहण्यासाठी जात आहोत. त्यानंतर आम्ही काशी विश्वनाथ मंदिराचा कॉरिडॉर पाहण्यासाठी जाणार आहोत. तर चला आता आम्ही इथे रिक्षा करत आहोत. वाराणसीमधलं संध्याकाळचं वातावरण आहे, आपण बघू शकता. आता ही जी सगळी लोकं जात आहेत ते दशाश्वमेध घाटावरची गंगा आरती पाहण्यासाठी जात आहेत. बघू शकता गर्दी लोकांची. वाराणसीमध्ये आपल्याला जागोजागी लोक भजन गाताना दिसतील आणि हे लोकांची गर्दी जात आहे दशाश्वमेध घाटाच्या दिशेने. गंगा आरती चालू होण्याच्या आधी इथे बघू शकता हे आरती इथे लोकांमध्ये फिरवत आहेत दर्शन घेण्यासाठी.
जय जय हनुमान नर आगे विबुध वंदन जय जय हनुमान। ओम जय गंगे माता मैया, जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता, जो नर मैया तुमको ध्याता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता मैया, जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता, जो नर मैया तुमको ध्याता, मन वांछित फल पाता।
ओम जय गंगे माता चंद्र, ओम जय गंगे माता। एक ही बारी जो तेरी शरणागति आता मैया, शरणागति आता। यम के त्रास में ना कभी, कुबेर के त्रास में ना कभी, परम गति माता। ओम जय गंगे माता। ब्रह्म स्वरूपिणी मैया, जो तुमको ध्याता मैया, जो तुमको ध्याता माता। ओम जय गंगे माता। माला कुलिका कपाल माला कृत शेखरम दिव्या पराये जटाटवी गलज्वल प्रवाह पावितस्थले कलेवलं विलम्बितां भुजङ्ग मालिकां टमटमटमटमटनादमटमर्म चकार चण्डताण्डवं तनोति नः शिवं शिवम्. धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्तपते मंडल
मित्रांनो, दशाश्वमेध घाटावरची गंगा आरती संपवून आता काशी विश्वनाथच्या कॉरिडॉर इथे आता येऊन पोहोचलेलो आहोत. आणि इथला आपण आवार बघू शकता, समोरच मा गंगा आणि चंद्र, छान असं दृश्य आहे आपल्यासमोर. तर बघू शकता गंगा इथे काठोकाठ भरलेली आहे.
आणि हा इथे पाहू शकता काशी विश्वनाथ मंदिराचा कॉरिडॉर इथे आहे, अंतरामध्ये चांगला उठून दिसत आहे. तर मित्रांनो, काशी विश्वनाथ मंदिराच्या कॉरिडॉरच्या प्रवेशद्वाराशी आता आपण वरती येऊन तर पोहोचलेलो आहोत आणि वरून आता आपण खालचा नजारा बघूया. तर बघूया खाली आपण बघू शकता मा गंगा आणि चंद्र विहंगम दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. लोकांची गर्दीसुद्धा इथे आहे. सगळे गंगा आरती संपवून इथे लोक आता इथे येत आहेत. तर चला आता आत जाऊया आणि पाहूया आतमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळीच आम्ही मंदिराच्या मुख्य गेटने जाऊन दर्शन घेतलं होतं. इथून आतमध्ये जायला आपल्याला परवानगी नाही आहे. इथे आपण पाहू शकता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा उभारलेला आहे, ज्यांनी काशी विश्वनाथ मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. मोगलांच्या काळात जेव्हा त्यांनी मंदिर तोडलं होतं त्यानंतर अहिल्याबाईने हे मंदिर पुन्हा उभारलं. तर आता आपण पाहू शकता हे काशी विश्वनाथ मंदिराचा हा कळस इथं आपल्याला दिसत आहे. आतमध्ये ॲक्च्युली जायला आपल्याला इथून परवानगी नाही आहे. आम्ही सकाळी बाहेरच्या गल्ल्यातून तिकडून जाऊन दर्शन, लाईन लावून दर्शन घेतलं. तर इथून डायरेक्ट प्रवेश नाही आहे. मेन जो कॉरिडॉर आहे इथून आपल्या तो प्रवेश नाही आहे. तर आतला असा भाग काहीसा आहे. इथे बघू शकता भारताचा नकाशा आणि तिथे देवी अशी उभी केलेली आहे आणि पाठीशी मांधातेश्वर महादेव मंदिर असं आहे. ह्या आवारामध्येच आहे, काशी विश्वनाथ मंदिराच्या आवारामध्येच हे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. जशी काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती आहे तशीच इथे प्रतिकृती आहे, तशीच या मंदिराची सुद्धा प्रतिकृती आहे.